नमस्कार, मी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
पर येत आहे. बारह बजकर अट्ठावन मिनट की कर्जत जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
तुम्ही जर रेल्वे प्रवासी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. कल्याण ते कर्जतपर्यंत ज्या रेल्वे स्थानकातील पायाभूत सुविधा आहेत त्या सुविधांसाठी येत्या चार मेपर्यंत रेल्वे प्रशासनाने काही मेगा ब्लॉक घेतलेला आहे, विशेष मेगा ब्लॉक घेतला घेण्यात आलेला आहे.
बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटांची कर्जतला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन पर येत आहे.
त्याचा परिणाम जर आपण बघितलं तर कल्याणच्या कर्जतपर्यंत ज्या रेल्वे गाड्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत.
बारह बजकर अट्ठावन मिनट की कर्जत जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
आपण सध्या बदलापूर रेल्वे स्थानकात आहोत. बदलापूर रेल्वे स्थानकातून ही अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. कल्याणहून कर्जतच्या दिशेने पायाभूत सुविधांचे काम हाती घेण्यात असल्यामुळे विशेष मेगा ब्लॉक हा घेण्यात आलेला आहे. तर येत्या चार मेपर्यंत हा मेगा ब्लॉक आहे तो सुरू असणार आहे. यामुळे मुंबईपासून कर्जतकडे येणारी जी बारा वाजून बारा मिनिटांची ट्रेन आहे, जी बारा वाजून बारा मिनिटांची ट्रेन आहे ती ल लोकल रद्द करण्यात आलेली आहे. तर ही लोकल कर्जतपर्यंत न जाता फक्त बदलापूरपर्यंतच येणार आहे. आणि त्याच दरम्यानच्या ज्या काही एक्सप्रेस बैलगाड्या आहेत त्यासुद्धा वीस ते पंचवीस मिनटे उशिराने धावणार आहेत. रेल्वे प्रशासनाने ही माहिती दिलेली आहे. आणि मध्य रेल्वे प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार Bhubaneswar Chhatrapati Shivaji Maharaj terminus express, Visakhapatnam Lokmanya Tilak terminus express, Hyderabad Chhatrapati Shivaji Maharaj terminus express, Hospet Chhatrapati Shivaji Maharaj terminus express, Secunderabad Rajkot, Coimbatore Rajkot, Secunderabad ते पोरबंदर, काकीनाडा फोर्ट भावनगर या रेल्वेगाड्या कर्जत पनवेल दिवामार्गे वळवण्यात येणार आहेत.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल बारा वाजून पंचावन्न मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे.
तसेच या रेल्वेगाड्या वीस ते तीस मिनिटे उशिराने पोहोचतील. कल्याण येथे थांबणाऱ्या रेल्वेगाड्यांना पनवेल आणि ठाणे येथे थांबा दिला जाईल. तसेच या रेल्वेगाड्यांव्यतिरिक्त उशिरा उशिरा धावणाऱ्या ज्या लोकल आहेत त्या मेल एक्सप्रेस सुट्टी विशेष रेल्वेगाड्या आवश्यकतेनुसार वळवल्या जातील.
ही लोकल कल्याणपर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल. पुढे डोंबिवली, दिवा, खारी, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
येत्या चार मेपर्यंत हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे आणि त्याचा परिणाम लोकलवर होणार आहे.
लोकल पचपन मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज local है.
रेल्वे प्रशासनाबाबत ज्या अपडेट आहे ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामन साहिल वनसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, बदलापूर.
ये.